अकोले तालुक्यातील लहित गावात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध वाळू उपसा सुरू आहे. मुळापात्रातील वाळू काढणारे वाळू सम्राट आता शेतजमिनी पोखरून वाळू काढतायत. गणपत डुबे यांच्या शेतामध्ये गेल्या एक महिन्यापासून वाळू उपसा सुरू आहे. डुबे यांच्या शेजारी असणारे शेतकरी गोरक्षनाथ बोराडे यांचे दोन एकर डाळिंब आहे. अवैध वाळू उपसा करत असताना जेसीबीच्या साहाय्यानं वाळू उपसली जाते. वाळू उपसा करत असताना प्रचंड धूळ डाळिंबावर बसली जाते. या धुळीमुळे डाळिंबाच्या फळांना तडे गेली आहेत. एकीकडे संकटात असलेला शेतकरी जगण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतोय. कमी दिवसामध्ये जास्त पैसा कमवण्याच्या नादामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान होत आहे. या शेतकऱ्याचे दोन ते अडीच लाख रुपयांचं नुकसान झालंय. बोराडे यांनी कामगार तलाठ्यापासून तर तहसीलदारापर्यंत तोंडी तक्रारी केल्यात. कामगार तलाठ्यानं नेमकी या शेतकऱ्याला काय उत्तर दिलंय, ऐकूयात या शेतकऱ्याच्या तोंडातूनच.
माझा सर्वे नंबर तेहतीसमध्ये तीन एकर डाळिंब आहे. शेजारी गणपत डुबे म्हणून हा कोतुळच्या देशमुखांना वाळू विकतो. दोन ट्रॅक्टर आहेत, जालिंदर बोराडेचे ट्रॅक्टर आहेत, काही देशमुखचे आहेत, जे सी बी आहे. त्यांनी सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळी धूळ ती वाळू चाळल्यामुळं माझ्या डाळिंबावर फळावर गेली. माझे फळं सगळे त्या तडकायला लागले. तरी मी तलाट्याला, सर्कलला, तहसीलदारला अनेक वेळा तोंडी सांगितलं, पण त्यांनी आज अडीच महिने त्याची कुठलीही दखल घेतली नाही. दररोज संध्याकाळी गाड्या पाच सात भरून जातात, पण त्याची कुणी अजून त्याच्यावर कारवाई केली नाही. गेल्या वर्षी त्या माणसाला सत्तर हजार रुपये का काही दंड झाला हे मला निश्चित माहीत नाही, पण त्याची सुद्धा काही कारवाई नाही. त्याच माणसात ज्याला दंड झाला तो माणूस आज अडीच महिने वाळू काढतो, तरी त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. अशी जर माझ्यासारख्या शेतकऱ्याची नुकसान झाली तर देशातले शेतकरी कसे सुधारायचे बुवा? रेव्हन्यू खातं त्याच्याकडे दुर्लक्ष करीत असेल तर कुठलंच डिपार्टमेंट त्या गोष्टीला अडीच महिन्यात त्यांचं कोणी त्याचा पंचनामा नाही, ट्रॅक्टर पकडला नाही, गाड्या पकडल्या नाही, दे दिवसा दुपारा गाड्या जातात गावांमधून, तरी कोणी त्याला काही पोलीस पाटील म्हणत नाही, तलाठी काही म्हणत नाही, सर्कल काही म्हणत नाही, सरपंच काही म्हणत नाही. एवढी अशी का रेव्हन्यू खात्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. कुठल्या पोलीस डिपार्टमेंट नाही पाहिलं नाही, रेव्हन्यू खात्याने पाहिलं नाही.
तुम्ही तहसीलदारांकडे गेले होते, त्यांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
त्यांनी उत्तर दिलं आम्हाला नगरला मिटिंग आज वेळ नाही. तलाठी म्हटला बुवा पाहू, मी सांगतो, मी करू, पण अडीच महिन्यातही त्या तलाट्याला जमलं नाही पाहायला. उलटा तो म्हणे तुम्हाला काढायची तर काढा वाळू. म्हणलं मी दोन नंबर करतच नाही.
रोज सात ते आठ ट्रॅक्टर वाळू काढली जाते. भरदिवसा वाळू सम्राट वाळू काढत असेल तर महसूल विभागाचे अधिकारी काय करताय? वाळू तस्करांवर कारवाई करण्यापेक्षा ज्या शेतामध्ये वाळू उपसा केला जातो त्यांच्यावर कारवाईची गरज आहे. अकोलेचे तहसीलदार मनोज देशमुख यांनी या प्रकरणी लक्ष घालावं अशीही मागणी केली जाते. व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.